सर, मी विचारू का प्रश्न?
हा, विचार विचार.
सर, दोन अन दोन किती होतं सांग बरं.
ए थांब थांब थांब, असं नाही, पहिल्यांपासून पाय.
पोट्टो, आता मी तुमची हजेरी घेतो.
अभी मजा आएगा ना भिडू.
मन्या.
Present sir.
पुण्या.
Present sir.
Sumya.
Present sir.
पुण्या.
हो सर, मा बापाने इतक्या लाडात नाव ठेवलं, माय नाव सरक्यान घ्या. हो, कुणाल नाव आहे.
तू गया बेटा, अब तू गया देख.
अबे बस ना बे चुप, काहीच येत नाही तुला शाळेत. नाव सरकून घेऊन राहिला, पहिले अभ्यास करून येत जाय ना शाळेत, काहीच येत नाही तुले.
रोम रोम भाइयो.
आता तुमची हजेरी झाली, आता तुम्हाला जे प्रश्न विचारायचे असतील ते विचारू शकता तुम्ही आता.
सर, मी विचारू का प्रश्न?
हा, विचार विचार.
सर, दोन अन दोन किती होतं सांग बरं.
चार होतात.
सर, 22 होतात ना, दोन अन दोन. तुम्ही सांगितलं बा मले.
कसे काय होतात बे 22? तुला कोण सांगितलं बे? कुठे असतं तू ट्युशनले?
नाही हो सर, बरोबर आहे याचं. तुमच्या दोस्त ट्युशन लावला आम्ही.
बरोबर आहे तुमच्या दोघांचं, तुम्ही खाली बसा.
हो सर.
त्या ट्युशन कुठे लावायला रे?
ट्युशन बाहेर गावाला लावलं तिकडे.
चालू चुकलं मग, खाली बसतो.
काय राजे सर, चुकीले खराब.
अब तू गया देख, अब तू गया.
सर, मी डबल एक प्रश्न विचारतो तुम्हाला दुसरा. हे 20 आणि ते 20 किती होतं सांगा बरं.
फंस गया सीएम.
बापा रे, यानं का प्रश्न विचारला रे बा भारी. मेला का आता येतोय नाही मले. तुम्हाला येते का रे पोट्टो?
नाही सर, तुम्ही आम्हाला शिकवलंच नाही.
तर भावांनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक आणि कमेंट करा.